नमस्कार. ऐकला ना आवाज? एकदम कुरकुरीत. हो, आज आपण कुरकुरीत असे फ्रेंच फ्राईज करणार आहोत. त्यासाठी मी इथे एक मोठा बटाटा घेऊन त्याची साल काढून टाकलेली आहे आणि आता सुरीच्या मदतीने मी त्याचे पातळ असे काप करून घेणार आहे. आपण फ्रेंच फ्राईज करण्यासाठी लांब लांब असे बटाट्याचे पातळ काप करून घेऊया. तुम्ही पाहू शकता भरपूर असे आपले बटाट्याचे काप, एका बटाट्याचे भरपूर असे काप तयार झालेले आहेत. आता आपण हे सर्व काप दोन वेळा स्वच्छ धुवून घेणार आहोत, जेणेकरून बटाट्यामध्ये असलेले स्टार्च निघून जाईल. आपले स्वच्छ बटाट्याचे काप धुवून झाले की मी गॅसवर एका भांड्यामध्ये पाणी गरम करायला ठेवणार आहे. हाय गॅस फ्लेमवरच मी हे पाणी गरम करायला ठेवणार आहे. पाणी आपले गरम झाले की त्याच्यामध्ये मी एक चमचा मीठ टाकून एक पाच मिनटं मी ह्या पाण्याला उकळी आणणार आहे. आपल्या पाण्याला उकळी यायला सुरुवात झाली की मी त्याच्यामध्ये हे तयार केलेले बटाट्याचे काप टाकून आपण हे काप बटाट्याचे दोन ते तीन मिनटं फक्त आपण हे शिजवणार आहोत. त्यापेक्षा जास्त शिजवायचे नाहीत. जास्त शिजले गेले तर तेलामध्ये गेल्यानंतर त्याचे तुकडे पडतील. त्याच्यामुळे आपण फक्त दोन मिनटं हे काप शिजवून घेणार आहोत. त्यानंतर आपण चाळणीमध्ये त्याला काढून घेणार आहोत. मध्ये आधी आपण ते चमच्याने हलवले आहेत, म्हणजे आपले मीठ सर्व कापला व्यवस्थित असे लागले जाईल. आता चाळणीमध्ये टाकल्यानंतर त्याचे पाणी नितळून जाईल आणि एक दहा मिनटं मी हे फॅन खाली थंड करायला ठेवणार आहे. त्यानंतर मी हे काप थंड झाल्यावर प्लेटमध्ये काढून घेणार आहे आणि त्याला असलेले मॉइश्चरायझर काढण्यासाठी मी टिश्यूने त्याला सोक करून घेणार आहे.
आपण हे प्लेटमध्ये काढून टिश्यू पेपर टिश्यू पेपरने आपण त्याला सोक करून घेत आहोत.
टिश्यूने सर्व सोक झाल्यानंतर मी ह्याच्यामध्ये एक चमचा कॉर्नफ्लॉवर टाकून घेते, जेणेकरून एक्स्ट्रा मॉइश्चरायझर जर बटाट्याच्या कापमध्ये असेल तर हे कॉर्नफ्लॉवरने निघून जाईल.
हे कॉर्नफ्लॉवर आहे, एक चमचा कॉर्नफ्लॉवर,
जर कॉर्नफ्लॉवर नसेल तर तांदळाचे पीठ टाकले तरी चालेल. आणि मी हाताने सर्व व्यवस्थित असे मिक्स करून घेते, जे प्रत्येक कापला आपलं कॉर्नफ्लॉवर लागलं गेलं पाहिजे.
म्हणजे त्यात असलेलं एक्स्ट्राचं मॉइश्चरायझर निघून
आता गॅसवर एक कढई ठेवून मी तेल गरम करायला ठेवलेले आहे. आपले तेल चांगलं कडकडीत असे गरम झाले की आपण हे चेक करूया.
सर्व
तुम्ही बघू शकता
आपलं तेल गरम झालं,
आपले तेल गरम झालेले आहे.
आपण हे
आता मी हे तयार केलेले
सोडणार.
फ्रेंच फ्राई तळून घेते. थोडे थोडे टाकून आपण एकसारखे हलवून छान असे क्रंची होईपर्यंत आपण हे तळून घेणार आहोत. गोल्डन कलर यायला सुरुवात झाली की आपण हे लगेच काढून घेणार आहोत.
तळून झाल्यानंतर येलो कलर दिसतो बघा, आत्ता नाही दिसणार.
मध्ये आधी हलवत राहायचे जेणेकरून एकसारखे आपले हे फ्रेंच फ्राईज तळले जातील.
यायला लागले, आपले तळून झाले, तर आपण हे काढून घेऊ.
तुम्ही पाहू शकता आपले हे फ्रेंच फ्राईज तळले गेलेले आहे.
तुम्ही पाहू शकता.
अशाच पद्धतीने मी सर्व फ्रेंच फ्राईज तळून घेणार आहेत. एकदम कुरकुरीत असे आपले फ्रेंच फ्राईज तळले गेलेले आहेत. तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आपले सर्व फ्रेंच फ्राईज तळून झाले की मी ते एका प्लेटमध्ये घेते आणि त्याच्यावर मी थोडासा चाट मसाला टाकून टमॅटो केचपबरोबर सर्व करणार आहे.
आता ह्याच्यावर आपण थोडा चाट मसाला.
अशा पद्धतीने आपले फ्रेंच फ्राईज तयार.